नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचे आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी नागपूर येथे संपन्न झालेल्या मंत्रिमंडळ शपथविधी कार्यक्रमात राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली. राज्यपाल राधाकृष्णन यांनी त्यांना मंत्रिपदाची शपथ दिली. मेघना बोर्डीकर यांच्या रूपाने परभणी जिल्ह्याला तरुण उच्च शिक्षित अशी महिला मंत्री मिळाली आहे. याबद्दल जिल्हावासियांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मागील दहा वर्षापासून परभणी जिल्ह्याला मंत्रिपदाने हुलकावणी दिली होती, ती मेघना बोर्डीकर यांच्या रूपाने संधी प्राप्त झाली आहे. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांचे वडील माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी पाच वेळा या मतदारसंघाचं आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलं आहे. मेघना बोर्डीकर यांनी आपलं महाविद्यालयीन आणि उच्च शिक्षण पूर्ण करून आपले वडील रामप्रसाद बोर्डीकर यांचा राजकीय वारसा पुढे सुरू ठेवला. परभणी जिल्हा परिषदेच्या सदस्य असताना त्यांनी शेतकरी हिताची अनेक कामे केली. त्याचबरोबर दीपस्तंभ या प्रतिष्ठानच्या माध्यमातूनही गरजू लोकांना त्यांनी सहकार्याचा हात दिला. जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांचा वाढता जनसंपर्क पाहता दोन हजार एकोणवीसमध्ये भारतीय जनता पार्टीनं त्यांना जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आणि त्यांनी ती समर्थपणे पेलली देखील. आमदारकीच्या काळात त्यांनी या मतदारसंघासोबतच परभणी जिल्ह्यातील अनेक प्रश्न हे मार्गी लावले, ते सोडवण्यासाठी देखील त्यांनी पुढाकार घेतला. याच बाबीची दखल घेत भारतीय जनता पार्टीने त्यांना नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेतही उमेदवारी दिली आणि त्या तीन हजार सातशे सतरा मताच्या फरकानं विजयी झाल्या. परभणी जिल्ह्याला दोन हजार चौदापासून मंत्रिपद मिळालेलं नाही, त्यामुळे जिल्ह्याचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. आज दिनांक पंधरा डिसेंबर रोजी नागपूर येथे झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये परभणी जिल्ह्याला मेघना बोर्डीकर यांच्या रूपानं मंत्रिपद मिळालं आहे. त्यामुळे निश्चितच पक्षाने त्यांच्यावर जबाबदारी टाकलेली आहे. ती जबाबदारी त्या सार्थ करून जिल्ह्याचा विकास करतील हा विश्वास सर्वसामान्यांना आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून मेघना बोर्डीकर या परिचित आहेत.
आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या शपथविधी कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह वरिष्ठ पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मंत्रिमंडळाच्या शपथविधी कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीच्या परभणी जिल्ह्याच्या धुरंधर नेत्या माननीय आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांचा राज्य मंत्रिमंडळात समावेश केल्याबद्दल भारतीय जनता पार्टी महानगरच्या वतीनं परभणीतील गव्हाणे चौक येथे फटाक्याची आतिषबाजी करून सर्वांनी आनंद व्यक्त केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारी सदस्य मोहन कुलकर्णी, राजेश देशपांडे, मधुकर गव्हाणे, सिकंदर अतिक पटेल, दिनेश नरवाडकर, सादिक इनामदार, विलास चांदवडकर, भालचंद्र गोरे, अब्दुल बारी आदी पदाधिकारी उपस्थित होते. सेलू या ठिकाणी देखील कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करून आपला आनंद व्यक्त केला. एकूणच आमदार मेघना बोर्डीकर यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळाल्यामुळे मागील दहा वर्षापासून मंत्रिपदासाठी परभणी जिल्ह्याचा होत असलेला वनवास हा थांबला असंच म्हणावं लागेल. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.